सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळा सुपारी बघणार आहोत. मार्केटमध्ये सध्या आवळे फार येत आहेत आणि आवळा हा वर्षभर आपल्याला मिळत नाही, त्यामुळे वर्षभर टिकून ठेवण्यासाठी आपल्याला आवळा सुपारी करणार आहोत. ही आवळा सुपारी नखभर जिभेवर ठेवली की एका सेकंदात मन प्रसन्न होते, अशी आपल्याला चटपटीत आवळा सुपारी करायची आहे. तर आपल्याला एक नाही दोन प्रकार करायचे आहे. एक किस करायचा आहे आणि एक आवळा वाफून आवळ्या सुपारी करायची आपल्याला. असे आपल्याला दोन प्रकार करायचे आणि एक वर्ष काय दोन वर्ष आरामात टिकतील. ऊन नसेल तर सुपारीचा मसाला कसा करायचा, वर्षभर टिकणार टिकणारी आवळा सुपारी कशी टिकणार ती बघूया. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी साहित्यामध्ये तयार होतात. आवळा सुपारी बाजारात मिळते तशीच्या तशी करतो. दुसरा तर अजून सोपा आहे, तो म्हणजे आवळ्याचा किस. जो असा आवळा वगैरे शिजवायचा नाही, अगदी पटकन तयार होतो. येता जाता जिभेवर ठेवला की जिभेची चव वाढते. आ-, आवळा शिजवायचा नाही आहे आपल्याला, तो किस किस जो करायचा आहे ना तो आवळा शिजवायचा नाही आहे. तर आपल्याला असे दोन प्रकार बघायचे आहेत. तर आपण पहिला प्रकार असा बघणार आहोत. तर मी बघा एक पाव आवळा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी मी साहित्य पण सांगितलेलं आहे. तर जिरं घेतलेलं आहे एक चमचा आणि एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, दहा ते पंधरा मिरी घेतलेली आहे, काळं मीठ घेतलं आहे अर्धा चमचा, सेंदो मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि आपल्याला थोडासा हिंगही लागणार आहे. चला तर आता आधी आपण आवळे वाफून घेणार आहोत. आवळे मी धुवून घेतलेले, स्वच्छ धुतलेले, मिठाच्या पाण्यात दोन तीन वेळा धुतलेले आणि धुवून कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसलेले आहे, त्याला थोडंसंही पाणी राहू दिलेलं नाही आहे. तर आवळे मी धुवून पुसून घेतलेले आहे. तर आपण आता आधी आवळे वाफायला ठेवणार आहोत. आपण जे मसाले घेतले आहेत जिरं, ओवा, मिरी ही थोडी आपण गरम करून घेणार आहे, जास्त नाही करायची आहे, थोडी करायची गरम. तर ती गरम करून आपल्याला दळून घ्यायची मिक्सरमध्ये आणि त्यानंतर मग ते आपल्याला आवळ्यांना ती लावायची, तर मसाले एकत्र करून लावायचे आहे. मग आपण आधी आवळे वाफायला ठेवणार आहोत. मग मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि चाळणी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्यात आवळे ठेवायचे. आवळ्यांना वाफायला काही वेळ लागत नाही, ते दहा ते पंधरा मिनिटात वाफले जातात.
बघा आपले आवळे आता वाफले गेले की आपण ते बघणार आहोत. सुरी जाते त्याच्यात, म्हणजे आवळे आपले हे वाफले गेलेले आहेत. बघा त्याची फोड झालेली आहे. गॅस बंद करणार आहोत. आवळ्यांना आता आपण थोडं गार होऊ देऊ. गार झा गार झाले की मग आपण फोळी करू आणि आधी आता मसाला करून घेऊ आपण. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण आधी हे जिरं टाकू, ओवा, मिरी हे आपण आधी थोडंसं भाजून घेणार आहोत. नंतर मिक्सरला बारीक करणार आहे. जास्त आपलं जाळायचं नाही आहे, थोडं शेकून घ्यायचं आहे, एक ते दोन मिनटं. आता आपण गॅस बंद केलेला आहे. बघा आपल्याला आता फोळी करायची आहे. तर असं मध्ये दाबायचं आणि मग ते अशा फोळी होतात. हे बघा बी बाजूला होते. जर नाही जमत असलं तरी ते सुरीने अशा चिऱ्या पाडायच्या ह्याच्या, ज्या फोडीचा इथे भाग दिसतो ना आपल्याला मोकळ्या झालेल्या, त्या आपल्या आपल्या पण मनाने सुटून गेलेल्या असतात काही काही आवळे. जर तुम्हाला एवढ्या जाड फोडी नसतील हव्या तर तुम्ही थोड्या बारीकही करू शकतात. काळं मीठ टाकते, हे पांढरं मीठ, सेंधव मीठ, चाट मसाला, थोडा हिंग पण घेतो आहे आपण, अगदी थोडा बघा चिमूटभर टाकला आहे. हिंगाने पण आपलं पोट दुखत असेल तर पोट दुखत नाही. मिरी, जिरं, ओवा ही पावडर केलेली आहे आपली, ती टाकते आता. आणि थोडंसं आपल्याला सुंठ पावडर टा टाकायची आहे, जास्त नाही टाकायची आहे बघा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. चव घेऊन बघायची थोडीशी, कमी जास्त कधी तुम्हाला वाटत असेल मीठ कमी अधिक तर टाकू शकतात तुम्ही. हात लावायचा नाही, हात लावल्याने पाणी सुटतं त्या आवळ्यांना, म्हणून हाताने करायचं नाही. अशा पद्धतीने आपली ही पहिली रेसिपी झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता आपल्याला हे उन्हात वाळत टाकायचे आहे. आमच्याकडे ऊन असतं म्हणून मी उन्हात वाळवायला टाकणार आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखाली दोन तीन दिवसपर्यंत वाळू द्यायचं, पण एक तास तरी उन्हात दाखवायचं, म्हणजे त्याला बुरशी येणार नाही. छान झाले, मस्त झाले आता आवळे. आता आपण ताटात टाकून उन्हात ठेवणार आहोत. आवळ्याचा आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. चटपटीत किस करणार आहोत आपण. किस हा एक वर्ष काय दोन वर्ष टिकतो. आणि आवळे आपण धुवून घेतलेले, मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुतले, धुवून त्यांना कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले आणि त्यांना थोडासाही पाण्याचा अंश राहू दिलेला नाही आहे. तर आपण स्वच्छ करायचे बिलकुल आवळे आपल्याला, कारण त्याच्यावर धूळ बसलेली असते. आणि आपल्याला आवळे हे किसून घ्यायचे. बघा मी किसणी घेतलेली आहे, तर या किसणीने मी आवळे किसून घेणार आहेत. आणि सोपी आणि साध्या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपण का एक सेंदो मीठ घेतलेलं आहे आणि एक काळं मीठ घेतलेलं आहे. आपण हे त्या किसमध्ये टाकणार आहोत. मग आपला किस हा तयार झालेला आहे, पांढरं शुभ्र किस झालेला आहे मस्त. आता याच्यात आपल्याला तर काळं मीठ आणि साधं मीठ टाकायचं आहे. तर हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आवडे आपले एकच पाव होते. हे बघा, जर आपण जो मसाला केलेला होता आवड्याच्या सुपारीला लावण्यासाठी तो म मसालाही लावला तरी चालणार आहे. जर आपल्याकडे ऊन नसेल तर तुम्ही असा किस करून वाळवला तरी चालणार आहे. पण हा किस वाळवताना मात्र उन्हात जर वाळवत असाल तर वरून पातळ कपडा झाकायचा, म्हणजे त्याच्यात धूळ वगैरे बसायला नको. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.